जळगाव शहरातील एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या वतीने अनोख्या पद्धतीने जागतिक महिला दिवस साजरा करण्यात आला. पोलीस ठाण्यातील संपूर्ण महिला कर्मचाऱ्यांच्या हाती एका दिवसासाठी आज पोलीस ठाण्याचा कारभार सोपवण्यात आला होता. सर्व महिला कर्मचाऱ्यांनी उत्कृष्टरित्या सांभाळला. जागतिक महिला दिनानिमित्ताने पोलीस ठाण्यातील संपूर्ण महिला कर्मचाऱ्यांना फेटे बांधण्यात आले. या सर्व महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा पोलीस उपअधीक्षक, पोलीस निरीक्षक यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. पोलीस निरीक्षक यांच्यापासून तर प्रत्येक कामाचा पदभार महिला कर्मचाऱ्यांनी सांभाळला.